सावळी आश्रमशाळेतील गंभीर प्रकार, विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक कामे. विद्याभारती अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, सावळी, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर येथील अधीक्षकाकडून विद्यार्थ्यांकडून घरगुती व वैयक्तिक कामे करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शैक्षणिक वातावरणात राहण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना भांडी धुणे, कपडे धुणे तसेच इतर वैयक्तिक कामे करण्यास भाग पाडले जात असल्याची तक्रार पुढे आली आहे. सदर आश्रमशाळेत मोठ्या संख्येने आदिवासी विद्यार्थी राहतात. शिक्षण, संस्कार आणि सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी शासन दरवर्षी कोट्यवधी रुपयांचे अनुदान उपलब्ध करून देते. मात्र अधीक्षकांनी विद्यार्थ्यांकडून वैयक्तिक कामे करून घेणे म्हणजे केवळ गैरव्यवहारच नव्हे, तर बाल हक्कांचे सरळ उल्लंघन आहे. पालक व स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की शाळेत दाखल झाल्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यासाऐवजी स्वयंपाकघरातील भांडी धुणे, कपडे धुणे आणि अधीक्षकांच्या वैयक्तिक कामांसाठी वापरले जाते. यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडतो, तसेच मानसिक छळही सहन करावा लागतो. शिक्षण हक्क कायदा, बालमजुरी प्रतिबंधक कायदा व बाल हक्क संरक्षण कायद्यानुसार अल्पवयीन मुलांकडून जबरदस्तीने मजुरी करून घेणे हा गंभीर गुन्हा मानला जातो. त्यामुळे या प्रकारात तातडीने चौकशी करून अधीक्षकांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. दरम्यान ही बाब प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प, जिल्हा परिषद शिक्षण विभाग तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क आयोगाकडे पोहोचवण्यात आली आहे. संबंधित विभागाकडून चौकशी सुरू होण्याची शक्यता असून दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी होत आहे.